सगळ्या साड्या टाकलेल्या आहेत. मी ब्लाऊज एक तुम्हाला इथे दाखवते तुम्हाला की इथे आहे ना ही अशी डिझाईनमध्येच इथे अशी.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर जसं की मी लास्ट टाईम तुमच्यासोबत सगळी ज्वेलरी आहे ती शेअर केली होती, तर म्हटलं आत्ता ज्या काही नवीन साड्या घेऊन आलेली आहे ना त्या शेअर करते. जर ह्या व्हिडिओला खूप छान असा रिस्पॉन्स मिळाला ना तर नक्कीच मी माझ्या ज्या काही आपल्या ज्या फंक्शनल साड्या आहेत ना त्याचा देखील हॉल तुमच्यासोबत Haul video शेअर करेन. आणि हो, सोबतच ड्रेसेसचं तर तुम्ही मला विचारताच, तर जे काही ड्रेसेस मी ऑनलाईन घेते ना तर ते पण मी तुमच्यासोबत प्रॉडक्ट खाली टॅग करत जाईन. आणि हा ड्रेस देखील मला माहिती आहे की तुमच्या जणांना भरपूर जणांना आवडेल, कारण मला देखील तो खूप आवडतो. प्युअर कॉटनचे ड्रेसेस मला खूप आवडतात, तर याचं देखील डिस्क्रिप्शन मी शेअर करते.
हा जो ड्रेस आहे पूर्ण स्लीवलेस आहे ते दाखवते मी. आणि याला आहे ना मी जवळून पण दाखवते. इथे लेस दिलेली आहे लावायला, जवळून दाखवते मी. पहिले तर मी लांबून ड्रेस दाखवते. ओढणी एकदम परफेक्ट आहे आणि व्यवस्थित फिटिंग आहे फक्त आहे ना. आणि ओढणीला देखील इथे लेस आहे. आणि हा असा ओव्हरऑल ड्रेस आणि हा दुपट्टा. सो मी तर म्हणजे असा घेते जास्तीत जास्त, मला हा असा खूप छान आणि इतका मस्त असा लुक आलाय ना, प्लेन डिसेंट, काही खूप जास्त वर्क नाही आहे आणि कलर एकदम परफेक्ट असा. तर मला तर हा असा घ्यायला खूप आवडतं, ज्याच्यातून माझं पोट देखील दिसत नाही आणि मागून देखील हा एकदम छान असा दिसतोय. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर ती देखील ही अशी लेस आहे इथे, अशी एकदम नाजूक ही अशी लेस आहे आणि जी लांबून अशी दिसतीये. ठीक आहे, आता हा मी खूप दिवस वापरलाय, वॉश झालाय, सगळं झालेलं आहे. आणि इथे देखील तर थोडीशी मी वरती घेते, म्हणजे तुम्हाला आहे ना दाखवता नाही येईल मला व्यवस्थित. आणि हे बघा, मी जेव्हा घेते ना ओढणी तेव्हा मी ही जी लेस आहे ना तर दोन्ही लेस अशा वरती काढून घेते, ज्याच्याने आहे ना तो म्हणजे ओढणीचा जो लुक आहे ना तो देखील छान येतो. तर हे बघा, मी जसं सांगितलं इथे तर हे जे आहे ना हे खूप छान दिसतात लटकन याला. इथे लेस आहे पण काही नाही, म्हणजे खूप असं हे नाही वाटत आहे म्हणजे की बाबा लेस लावली आणि एकदम स्लीवलेस स्लीवलेस, कारण आपण ओढणी जी आहे ना ती अशी घेऊ शकतो की खूप छान असा लुक येतोय. आणि बघा कलर देखील खूप छान आहे. आणि असा हा ड्रेस. तर इथे बघा हे जे असे आहेत ना, हे असे खूप छान दिसतात. तसंच वापरत होते हे एक मागे आणि एक पुढे असा ठेवला तर इथे हा असा लुक येतोय. तर खूप छान आणि एकदम मस्त असा लुक येतोय ड्रेसने. आता मी तुम्हाला फ्रंटनी दाखवते. तर इथे ही लेस आहे, मागे देखील एक आहे आणि ही लेस आहे आणि इथे असे आहेत ना, आणि ही खूप अशी एकदम प्रिंट आहे नॉर्मल आणि हे असे छान छोटे छोटे मिरर्स आहेत डिझाईनसारखे आणि ही आहे ओढणीची लेस. तर हे असा ओव्हरऑल ड्रेस दिसतोय. आणि मी आत्ता आहे ना इथे सगळं ठेवलं होतं. जे आहेत ते मी नंतर दाखवते. कॉटनच्या साड्या बऱ्याच आहेत त्याच्यामध्ये, ते दिसतीलच तुम्हाला आत्ता. आणि मी प्राईस टॅक्स अजून काढलेले नाही आहेत आणि जे जुन्या आहेत त्या साड्यांचे फक्त मी प्राईस टॅक्स काढलेले आहेत. सगळ्यात खूप आवडलेली साडी म्हणजे ही एकदम मस्त आणि एकदम छान कलर आहे. तर दाखवते सगळंच. तर दिवाळीसाठी मी ही घेतलेली आहे, पण मी दाखवते तुम्हाला नंतर. ही खूप छान म्हणजे मला खूप आवडलेली साडी आहे. तर ही मी सगळ्यात शेवटी दाखवते. पहिले मी या प्लेन आणि सिम्पल कॉटनच्या साड्या दाखवते. तर ही जी साडी आहे ना, ही Tissue saree आपण जी म्हणतो त्यातली आहे आणि याचा जो कलर आहे ना तो मेन आवडला आहे, लिंबू कलर. आणि किंवा याला आपण फ्लॉरसंट ग्रीन, ह्याला नक्की कोणता कलर बोलतो ना मला नक्की तुम्ही सांगा, कारण मला कळत नाही आहे. याला I think आपण लिंबू कलरच बोलतो. तर ही आहे ना इतकी छान, याच्यावरती आहे ना ही फक्त अशी छोटी छोटी डिझाईन आहे आणि बाकी जी साडी आहे ना ही पूर्णच अशी प्लेन साडी आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना ही मी तुम्हाला जवळून देखील दाखवते, इतकी सुंदर. आणि ही जी आहे आपला पदर आहे हा, तर पदरवरती देखील ही अशीच डिझाईन केलेली आहे.
तर जवळून दाखवते. तर हा लिंबू कलरच आहे. ही अशी आपली खड्यांची डिझाईन आहे आणि पदरला आहे ना ही अशी डिझाईन आहे की जी खूप म्हणजे सुंदर दिसते. ही अशी साडी आहे. तर मी तुम्हाला लावून देखील दाखवते की हा कलर कसा दिसतोय.
तर हे बघा, आता मी इथे दाखवते तुम्हाला की इथे आहे ना ही अशी डिझाईनमध्येच इथे अशी कटआउट आहे ह्याचा साडीचा. सो त्याच्यामुळे याचा जो लुक आहे आणि शाईन जो आहे ना, साडीला शाईन आहे एकदम. आणि बाकी अशी फुल प्लेन डिझाईन आहे, म्हणजे फुल प्लेन साडी आहे, पण कलर इतका सुंदर दिसतोय हा, म्हणजे मला तर खूप आवडला आणि एकदम छान आणि एकदम थोडासा वेगळा आहे कलर पण आणि त्याचं जे टेक्स्चर आहे ते पण, आणि डिझाईन प्लेन जरी असेल ना तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या महत्त्वाच्या असतात. तर ही साडी आहे ना मला माझ्या बहिणीने गिफ्ट केलेली आहे आत्ता दिवाळीसाठी. तर हा असा पदर आहे. त्याच्यानंतर ही आपली इरकल साडी आहे, फुल प्लेन आहे आणि इथे फक्त काठाला डिझाईन आहे, पण हा जो कलर आहे ना तो खूप छान दिसतो. आणि मला एक इरकल घ्यायची होती, माझ्याकडे ग्रीन कलरमध्ये आहे, तर म्हटलं आपण ब्लूमध्ये देखील घेऊया. तर ही फुल कॉटनमध्ये आणि ह्या प्राईसचा रेट आहे 700 रुपये. इथे मी प्राईस टॅग काढलेला नाही आहे. आणि ब्लूला आहे ना हा जो कलर आहे ना हा खूप छान वाटतो, म्हणजे उठून दिसतोय तो कलर. सो ही आपली इरकल. त्यानंतर ही एक घेतली मी, कॉटनची आहे ही पण फुल, म्हणजे ही असंच व्हिडिओ शूट करण्यासाठी वगैरे कधीतरी लागलं किंवा कधीतरी काहीतरी फंक्शन आहे पण घरामध्ये खूप कामं करायचे आहेत, म्हणजे आपलं फेस्टिवल आहे किंवा काही फंक्शन आहे पण घरातलं काम आहे, तर मग तेव्हा आपल्याला कसं होतं, ह्या अशा ज्या साड्या आहेत ना त्या नेसू शकत नाही, तेव्हा ही अशी वॉशेबल अशी प्युअर कॉटनमध्ये ही साडी घेतलेली आहे. तर ही त्यानंतर ही साडी मला खूप आवडली आहे. म्हणजे आत्ता ह्या ज्या नवीन ज्या आहेत ना इंस्टाग्रामवरती एकदम व्हायरल झालेला ट्रेंडवाली साडी आहे ही. तर ही साडी जी आहे ही पूर्ण प्लेन आहे आणि याच्यावरती तुम्हाला इथे दिसत असेल ही जी डिझाईन आहे बाहुलीची, ही इतकी छान अशी क्यूट. तर ह्या खूप ट्रेंडिंग चालू आहेत इंस्टाग्रामवरती. सो म्हटलं बघूया कशी येते, तर इतकी सुंदर आली आणि मला ह्या अशाच साड्या आवडतात. आणि इथे आहेत ना हे असे बट्ट देखील लावलेले आहेत पूर्ण पदराला. आहे मी आता खोलून दाखवते तुम्हाला, कारण मी थोडंसं नेसून देखील दाखवणार आहे. सो म्हटलं आपण तर हे असं पदराला आहे, तर खूप सुंदर दिसते ही पण साडी, म्हणजे मला खूप आवडली.
तर ही तर मी ऑनलाईन घेतलेली आहे. प्रॉडक्ट मी खाली जे काही ऑनलाईन घेतलेलं आहे ना ते मी खाली टॅग करत जाईन, तुम्ही तिथे नक्की चेकआउट करू शकता. तर हे बघा, म्हणजे मी हे तुम्हाला का दाखवते की तो कलर कसं आहे, आपण जेव्हा एखादी साडी बघतो ना तेव्हा ती आपल्याला म्हणजे कळत नाही की आपल्यावरती चांगली दिसेल की नाही किंवा हा कलर आपल्यावरती छान दिसेल की नाही. सो त्यासाठी मी इथे तुम्हाला लावून दाखवते, जेणेकरून तुम्हाला थोडीशी आयडिया येईल की ही साडी आपल्यावरती कशी दिसेल. तर तुम्हाला पण नक्कीच आवडेल आणि ही I think कोणावरती देखील छान दिसेल. बघा लाईट गेली आहे पण साडी आहे ना तरी तशीच उठून दिसतोय कलर. सो तर हा लेमन कलर देखील खूप छान आहे. आणि ही साडी जी आहे ना ही अशी शायनी आहे, म्हणजे आपण पार्टीवेअरसाठी देखील घालू शकतो असा कलर आहे याचा. तर हा असा पदर. तर ही साडी तर मला म्हणजे खूप आवडलेलीच आहे. ही जी साडी आहे ना ही देखील म्हणजे खूप शायनी, खूप महागडी साडी आहे ही. ही माझ्या संदीपनी मला गिफ्ट केलेली आहे. याचं देखील कलर जो आहे तो खूप छान आहे. हा पदर होता इकडचा, हा पदर आहे आणि ही साडी आहे. कलर एकदम वेगळा आहे. काठाला अशी खूप मोठी डिझाईन आहे, पण मेन म्हणजे काठाला जरी डिझाईन असेल तरी याच्यामध्ये आहे ना अशा 3 लाईन्समध्ये आहे. हे बघा इथे 3 लाईन्समध्ये आहे, म्हणजे आपण छोटा देखील पदर करू शकतो आणि मोठा देखील केला तरी खूप सुंदर दिसेल. तर याचे जे फोटोज आहेत ते मी शेअर करते, कारण आता मी याची जी हे आहे आणि हां मला याला आहे ना हे गोंडे करून घ्यायचे, त्याच्यामुळे हे असं ठेवलेलं आहे मी. तर याला गोंडे पण करायचे आहेत मला. आणि हा असा साडीचा जो कलर आहे ना तो खूप सुंदर दिसतो. तर ही आहे माझी दिवाळीची साडी. सगळ्यात शेवटची साडी आहे ही आहे Tissue saree, 2400 रुपयाची. संदीपने दिलेली साडी 10,000ची आहे. मी एवढ्या महागड्या साड्या कधीच घेत नाही, ती गिफ्ट होती सो त्यासाठी. नाहीतर त्यांना मी तेव्हा सांगितलं की मला तुम्ही 5,000च्या वरती साड्या घेत जाऊ नका, मला एवढे महागडे गिफ्ट आवडत नाही. सो ही जी साडी आहे ही 2,500ची आहे. तर ही दाखवते मी तुम्हाला.
प्राइस 2600. आणि हा जेवढ्याचा रेट लिहिलेला आहे तेवढ्याचीच ही साडी तिथे मिळते. सो हा आहे साडीचा पदर, इतका सुंदर, इतका वेगळा. Tissue saree आहे, Tissue saree ही आहे, Tissue saree आणि मस्टर्ड कलर, की जो मला कधीच आवडत नव्हता पण आत्ता मात्र आवडायला लागला. असा साडी हवी आहे दिवाळीसाठी, सो मी लगेच घेतली. ही अशी साडी दिसतीये. आणि हा आत्ता मस्टर्ड कलर देखील आहे ना, मला वाटतं सगळ्यांवरती छान सूट होईल असा आहे. आणि हा असा पदर. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेतला असेल. आणि हा म्हणजे मी पहिले तुम्हाला क्लोजअप साडीचा दाखवायचा आणि नंतर असा अंगावरती दिसतो हे दाखवायचा, तेच रिझन आहे की तुम्हाला एक अंदाज येईल की ही साडी कशी दिसतीये. तर जेव्हा मी ही साडी अशी लावून बघितली आणि तिथल्या मिररमध्ये बघितली तेव्हा मग मी ही लगेच घेतली. आणि हो, ऑलमोस्ट सगळ्या साड्या दाखवलेल्या आहेत. आता मी ब्लाऊज देखील तुम्हाला दाखवते की ते मी कसे शिवलेले आहेत. दोनच ब्लाऊज आहेत, दोन नाही आहेत, मी अजून एक पिवळी साडी घेतली होती, त्याचा एक तुम्हाला ब्लाऊज दाखवते. I am obsessed with this sari यार, ट्रुली. म्हणजे एवढी छान वाटते ना, असं वाटतं अंगावरची काढूच नाही, अशीच लावून ठेवावी. त्याचा एक राहिलाच आहे ना. अशा साड्या आजकाल कोणच नाही घालत, पण मला आहे ना ही साडी खूप आवडली आणि ही खरंच खूप सुंदर दिसते. अशी एकदम डिसेंट कॉटन आणि हा कलर. तर ही देखील साडी आहे ना अशीच मी सांगितलं जसं की कधीतरी घालायला वगैरे होईल म्हणून घेतलेली आहे. तर हा देखील कलर खूप छान वाटतो.
तर हा Haul video तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. याच्यातल्या 2-3 साड्या ज्या आहेत त्या मी ऑनलाईन घेतलेल्या आहेत, तर ते सगळे प्रॉडक्ट्स मी खाली टॅग करेन.
हा असा.
ड्रेसची लिंक देखील मी खाली टॅग करेन, तुम्ही नक्की टॅग प्रॉडक्ट चेकआउट करू शकता.
तर तुम्हाला ही देखील साडी आहे ना खूप सुंदर वाटते.
आणि हो, या व्हिडिओचे बिहाइंड the scenes मी तुमच्यासोबत आत्ता इथे शेअर करते. I hope तुम्ही नक्की एन्जॉय कराल. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.